नमस्कार. आदिशक्ति मुक्ताबाईच्या पहिल्या भागामध्ये आपण नामदेवांचा अहंकार मुक्ताबाईंनी कसा दूर केला हे बघूया. बघितलं. आता दुसऱ्या भागामध्ये आपण नामदेवांचे गुरु आणि तिचं पुढचं कार्य, म्हणजे विसोबा खेचरांचा अहंकार सुद्धा तिने कसा दूर केला, सगळ्या ब्राह्मणांनी जो द्वेष केलेला होता त्यांच्याबद्दल ममत्व, समतत्व कसं मुक्ताबाईंनी प्रत्यक्षात आणलं, त्याचा आपण आता पुढच्या भागामध्ये विचार करणार आहोत. विसोबासी बोध मुक्ताबाईने बोध खेचरास केला, तेने नामदेवा बोधी येले. नामाचे कुटुंब चांगा वटेश्वर, एका जनार्दनी विस्तार मुक्ताबाईचा. म्हणजे नामदेवाचं पूर्ण कुटुंब, 14 जण नामदेवाच्या कुटुंबातली होती, ती सगळीच शिष्य झाली मुक्ताबाईची, बरोबरच त्यांच्या. पण त्याच्या आधी विसोबा खेचर नामदेवांचे गुरु कसे झाले, तर या विसोबा खेचरांना उपदेश कसा मुक्ताबाईंनी केला, आता याचा या भागामध्ये आपण त्याचा विचार करणार. आळंदीला परत आल्यानंतर सुद्धा काही जणांना महत्त्व पटलेलं असलं या भावंडांचं, तरी काही जणांचा द्वेष अजून या भावंडांच्या बद्दल होताच. त्याच्यामध्ये विसोबा चाटी नावाचे गृहस्थ होते आणि त्यांनाच पुढं खेचर ही पदवी दिली गेली, म्हणजे आपण त्यांना संत विसोबा खेचर असंच म्हणतो. तर त्याचं असं झालं की निवृत्ती आणि ज्ञानदेव हे कोरान्न मागत होते, कोरं अन्न, त्यामुळे गुलाबजाम, लाडू, करंजी, पुरणपोळी असं भिक्षेत मिळणं शक्यच नव्हतं. पण एका संक्रांतीच्या निमित्तानं गावातल्या एका सुहृद व्यक्तीनं त्यांना गव्हाचं पीठ, गूळ, हरभऱ्याची डाळ, तूप वगैरे असं सगळं कोरांना दिलं. आणि त्या क्षणी निवृत्तीनाथांना वाटलं की आपण आज मांडे खावेत. त्यांनी मुक्ताबाईला विचारलं, मुक्ते तुला मांडे करता येतात का गं? ती म्हणली, हो तर, आई मांडे करायची ती मी बघायची की मी मांडे करीन ना निवृत्ती दादा. मुक्ताबाईला खूप आनंद झाला आणि तिने त्या मांड्याची सगळी तयारी केली. पण मांडे भाजण्यासाठी एक रांधण लागतं, खापर लागतं. म्हणजे जो माठ असतो आपला नेहमीचा, त्याचा अर्धा भाग असतो तो चुलीवर घातला जातो आणि त्याच्यावर गोल असे मांडे घातले जातात. मांड्या म्हणजे मोठी पुरणपोळी असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सारण भरलं जातं, कुठे पुरण भरलं जातं, कुठे साखरेचं सारण भरलं जातं. पण तिने सगळी तयारी केली आणि तिला इतका आनंद झाला, ती रांधण आणायला म्हणून कुंभारवाड्यात गेली. वाटेतच तिला भेटले विसोबा चाटी, की जे या भावंडांचा द्वेषच करत होते. संन्याशाची पोरं, संन्याशाची पोरं, त्यांचा कोणताही आध्यात्मिक अधिकार त्यांना मान्यच नव्हता मुळी. म्हणजे रेड्याच्या मुखातून वेद वदवले, चांगदेवाचा अहंकार नाहीसा केला, नामदेवाचा अहंकार नाहीसा केला, तरी सुद्धा विसोबा चाटींचा द्वेष कायमचा होता.
त्यांनी विचार, काय ग मुक्ते कार्टे कुठे चाललीस? ती म्हटली, विसोबा काका आज ना मी मांडे करणार आहे, कुंभाराकडे चालले मी रांधण आणायला. कार्टे तुमचं योग्यता तरी आहे का मांडे बिंडे खायची, तू कशी ते रांधण आणतो आणतेस तेच मी बघतो. विसोबा चाटेंनी जाऊन त्या कुंभाराला दम दिला की या पोरीला रांधण द्यायचं नाही, म्हणजे ते खापर द्यायचं नाही. त्याच्यानंतर मुक्ताबाई दुसऱ्या कुंभाराकडे गेली. तिथेही त्यांनी विसोबा चाट्याच्या भीतीने, दहशत होती आणि गावचा मोठा श्रीमंत माणूस होता, त्याच्या भीतीने मुक्ताईला रांधणच मिळालं नाही. आणि मग मुक्ताई रडत रडत मुळूमुळू आपल्या घरी झोपडीत परत आली. ज्ञानेश्वरांनी विचारलं, मुक्ते काय झालं असं, का रडतीस बाळा? बघ ना ज्ञानदादा, मला मांडे करायचेत ना, पण ते भाजायला रांधणच देत नाहीयेत कुंभार दादा. असं का बरं? विसोबा काकांनी सांगितलंय मला रांधण नाही द्यायचं म्हणून, आणि सगळ्याच कुंभारांना सांगितलंय, मला कोणीच द्यायला तयार नाही. असू दे मुक्ते. आता माऊलीचा कळवळा, ज्ञानेश्वरी ज्यांच्यामुळं लिहिली गेली त्या मुक्ताबाईचा कळवळा आला. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, मुक्ते रडू नको, तू माझ्या पाठीवर मांडे भाज. आता पाठीवर मांडे भाजायचं हे काही सहज काम नव्हतं, योग सामर्थ्य पाहिजे आणि ती योग क्रिया ही शिकलेली होती बावंड. मग योग धारणा करुनी ज्ञानदेव पेटविला पंचाग्नी. आपल्या शरीरामधला पंचाग्नी त्यांनी प्रज्वलित केला. ज्वाला निगती मुखातुनी, आरक्त नयन दिसताती. आपण चित्र बघतो की ज्ञानेश्वरांच्या मुखातून ज्वाळा निघतायत. आणि मग योग सामर्थ्याने त्यांनी आपलं शरीर इतकं तप्त केलं, आपली पाठ इतकी तप्त केली की मुक्तेनी ते मांडे त्यांच्या पाठीवर भाजले. आणि मग चारीही भावंडांनी अत्यंत गप्पा मारत आनंदाने ह्या मांड्यांचा स्वाद घेतला, आस्वाद घेतला. आणि निवृत्तीनाथ खूप आनंद झाला त्यांना की आज आपण मांडे खाल्ले. हे सगळं विसोबा चाटी एका फटीतनं झोपडीच्या बघत होते. आणि त्यांना मग या भावंडांची योग्यता कळली. ज्ञानेश्वर महाराजांचा तो तप्त शरीर झालेलं प्रत्यक्ष भगवंताचं. आणि मग विसोबा चाट्यांना आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला. मग त्यांनी काय केलं की झोपडीमध्ये गेले आणि त्यांच्या ताटातले उरलेले जे मांड्याचे तुकडे होते ते त्यांनी प्राशन केले प्रसाद म्हणून. बघा, आजही आळंदीला मडकी भाजली जात नाही, तेव्हा कुंभाराने मुक्ताबाईला मडकी दिलं नाही ना, म्हणून ती शेजारच्या केळगावला नेऊन भाजली जातात.
आणि मग ते खेचरांनी तो उष्टा प्रसाद खाल्ल्यानंतर मुक्ताबाई त्यांना म्हणाली, अहो तुम्ही काय खेचर आहात का? खेचर म्हणजे भूत, म्हणजे तुम्ही काय भूत आहात का ते उष्टे तुकडे खायला? आणि तेव्हापासून विसोबा खेचरांचं नाव, विसोबा चाट्यांचं नाव विसोबा खेचर असं पडलं. विसोबानी बोध नामदेवासी केला, नामदेवाचे कुटुंब चांगा वटेश्वर आणि अवघा विस्तार मुक्ताईचा, असं एकनाथ महाराजांनी त्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि मग विसोबा चाटींनी मुक्ताबाईचं गुरु पण मान्य केलं. इथेही मुक्ताबाईंनी विसोबा चाट्यासारख्या ज्येष्ठ असलेल्या व्यक्तीला गुरु उपदेश केलेला आहे. अहंकार दूर करायचं काम आई जशी आपल्या हट्टी मुलाला, खोडकर मुलाला, द्वाड मुलाला समजावते, वेळप्रसंगी त्याला दोन फटके देऊन त्याला मार्गावर आणायचं काम करते, तसं काम या मुक्ताबाईंनी या संतांच्या बाबतीत केलेलं आहे. मुळातच aaditrayjanani, आदिशक्ति आई साहेब असं मुक्ताबाईंना म्हटलं जातं. आणि तिने जरी देहानं ती आई झालेली नसली, देहानं तिने कुठल्या मुलाला जन्म दिलेला नसला, तरी सुद्धा संपूर्ण जगावर पांघरून घालावं इतकं वात्सल्य आणि इतकं ममत्व मुक्ताबाईजवळ होतं. पण ते स्पष्ट वक्तपणाचं होतं. आता विसोबा सुद्धा तिचे शिष्य झालेले आहेत. आता शिष्य परिवार मोठा झालेला आहे. चारी भावंडाचं म्हणून कार्य थांबलेलं नाहीये. पुराण प्रवचनामधून भगवंताची ओळख करून देणं, आपल्या असलेल्या अंतरात्म्याची ओळख करून देणं आणि परमेश्वराला आपल्याशी जोडणं याची क्रिया ज्ञानेश्वर महाराज तर माऊली म्हणून करतच होते. पसायदानासारखं विश्वासाठी ज्यांनी मागणं मागितलेलं आहे ते ज्ञानेश्वर माऊली होते. आणि त्यांच्या प्रकाशामध्ये मुक्ताबाई न्हावून निघत होती, तरी सुद्धा ती त्यांची सावली नाही झाली, ती त्यांची ज्योती झाली, ती त्यांची वीज झाली. आणि अशी ही भावंड प्रवासाला निघत होती. आता तीर्थयात्रेला जायचं ठरलेलं होतं. मग सगळीच भावंड तीर्थयात्रेला गेली आणि बरोबर जनाबाई होती. एके ठिकाणी संतांचं संमेलन भरलं, सगळे संत एकत्र आले आणि तिथं प्रत्यक्ष विठ्ठलाला त्यांनी बोलवलं होतं प्रमुख पाहुणा म्हणून. आणि विठ्ठल राही रुक्मणीसह त्या संमेलनाला आलेले होते. आणि त्या संमेलनाचं सूत्रसंचालन कोणी केलं असेल तर जनाबाईंनी केलं. म्हणून आद्य सूत्रसंचालिका म्हणून जनाबाईचं नाव घ्यायला पाहिजे. बघा, अशिक्षित असलेल्या जनाबाई पण वाचेवरती जिव्हेवरती प्रत्यक्ष शारदा होती. म्हणून दळिता कांडिता तुझं गाईना अनंता म्हणणारी जनाबाई सुद्धा संत पदाला पोचलेली आहे. जनाबाई जरी मुक्ताबाईंच्या पेक्षा मोठ्या असल्या तरी त्यांचं नातं बहिणी बहिणींचं होतं, मैत्रिणी मैत्रिणींचं होतं. आणि आता ही सगळी मंडळी संमेलन उरकून तीर्थयात्रेला गेली. तीर्थयात्रेला गेल्यानंतर चंद्रपुरीच्या जंगलाजवळ एक डोंगर आहे, तिथं सगळ्यांना तहान लागली. वैशाख महिना होता, खूप तहान लागलेली होती. आणि आता नामदेवांना वाटलं आता मुक्ताबाईची जरा आपण गंमत करूया, जरा चेष्टा करूया. आपल्याला तेव्हा मडकं म्हणून मारलं होतं ना डोक्यात, आता बघूया काय करतात मुक्ताबाई. त्या म्हटल्या, नामदेव महाराज म्हणाले, मुक्ते खूप तहान लागली, आता पाणी पाजायचं काम तुझं. अंबाई लिंबाईचा डोंगर आहे तिथे. आणि मग तिथे गेल्यानंतर मुक्ताबाई म्हणाली, हरकत नाही, मी पाणी पाजते आज तुम्हाला. म्हणून ती बसली आणि दगडाने नुसतं तिथे तिने रेघोट्या मारल्या. थोडासा दगड बाजूला केल्याबरोबर झुळझुळ झुळझुळ पाणी त्या दगडातनं यायला लागलं. आजही तिथं यात्रा भरते आणि हजारो वारकरी, हजारो यात्रेकरू ते पाणी पिऊन तृप्त होतात. अशी मुक्ताबाईचं आजही त्या चिरंजीव आहेत, त्या असण्याचा साक्षात्कार तिथे आपल्याला मिळतो. त्या गावात गेल्यानंतर तिथं कमलाकर भट नावाचे गृहस्थ होते. त्यांना एक मुलगा होता गोपाळ नावाचा. हे तिथं गेल्यानंतर त्यांनी या चारी भावंडांना जेवायला बोलवलं होतं. जेवायला गेल्यानंतर कमलाकर भटाच्या पत्नीने स्वयंपाक रांधला आणि आता पानं घ्यायची वेळ आल्यानंतर सरपण आणायला म्हणून त्या गेल्या. बघतात तर सरपणामधल्या सर्पानी, सरपण म्हणजे जळाऊ लाकडं, त्या जळाऊ लाकडामधल्या एका सर्पानी, एका सापानी त्यांच्या गोपाळ नावाच्या मुलाला चावा घेतलेला होता, दंश केलेला होता आणि तो गोपाळ तिथल्या तिथं विषबाधेने मृत्यू पावलेला होता. आता या मुलाच्या मृत्यूचा शोक केला तर आपल्याकडे आलेली ही भावंड उपाशी जातील, आलेले पाहुणे उपाशी जातील आणि आपल्याला त्याचं पाप लागेल, म्हणून त्या माऊलीने सगळं दुःख गिळलं आणि तिने त्यांची जेवायची तयारी केली. म्हटल्यावर मुक्ताबाई म्हणाली, अहो वहिनी, गोपाळाला जेवायला बोलवा, तो पण आमच्याबरोबर जेवेल. त्या म्हटल्या, नाही हो, आता तो कुठेतरी खेळायला गेला असेल. नाही, तुम्ही त्याला बोलवून आणा. नाही हो, तो आता झोपला असेल. असं त्या गोपाळाच्या आईनी दोन तीनदा सांगितलं. म्हटल्याबरोबर मुक्ताबाईला कळलं की गोपाळ मृत झालेला आहे आणि म्हणून त्यांनी 3 वेळा हाक मारली, गोपाळा जेवायला ये, गोपाळा जेवायला ये. आणि आश्चर्य म्हणजे गोपाळाच्या शरीरामध्ये प्राण परत आले आणि गोपाळ जेवायला आला. अत्यंत द्वाड असलेला असा मुलगा हा शांत होऊन जेवायला आला आणि मग तिथं जेवणं पार पडली. असे मुक्ताबाईंनी चमत्कार केले. ज्ञानेश्वरांनी चमत्कार कशासाठी केले की चमत्काराशिवाय नमस्कार नाही, आणि नमस्कार घ्यायचा नव्हता त्यांना, तर ते चमत्कार दाखवून या भोळ्या भाबड्या लोकांना परमेश्वराजवळ न्यायचं होतं, म्हणून त्यांचे चमत्कार होते. या संतांनी चमत्कार स्वतःसाठी केलेच नाहीत, भगवंतांनी, विठ्ठलांनी ते चमत्कार त्यांच्यासाठी केलेले आहेत.
आणि आता हा गोपाळ जिवंत झालेला. प्रेत सुद्धा उठवली मुक्ताबाईंनी. त्याच्या मागचा प्रतिकात्मक अर्थ असा आपण घेऊ शकतो की समाज मृतवत झालेला होता, निद्रिस्त झालेला होता आणि या समाजाला आपल्या कर्तव्याप्रती, आपल्याला आत्मज्ञान मिळवण्यासाठी, समाजासाठी पुन्हा एकदा त्यांच्यात प्राण फुंकणं गरजेचं होतं, म्हणून ती प्रेत जिवंत केली मुक्ताबाईंनी. असंही आपल्याला म्हणता येईल की निद्रिस्त झालेल्या समाजाला जागृत करण्याचं काम यांनी केलेलं आहे. अल्प आयुष्य होतं, 17.5 वर्षाच्या होत्या मुक्ताबाई. ज्ञानेश्वरांचं कार्य आता संपलेलं होतं आणि आता त्यांना समाधीचे वेध लागलेले होते. ज्ञानेश्वर महाराजांनी विठ्ठलाची परवानगी घेतली की मी आता समाधी घेणार आहे. अर्थातच 22-23 वर्षाचं ज्ञानेश्वर महाराजांचं वय असेल. आपल्या गुरुला त्यांनी सांगितलं, म्हणजे निवृत्तीनाथांना सांगितलं की मला जे कार्य करायचं होतं, ज्याच्यासाठी माझा जन्म इथे झाला, बघा या सगळ्या संतांना माहिती होतं की आपण इथे कशासाठी आलो आहोत, आपलं कार्य काय आहे आणि तेवढं कार्य पूर्ण झाल्यावर आता आपल्याला इथून जायचंय. अहो मनात आणलं असतं तर योग पुरुष होते, योग क्रियेने चांगदेवासारखे हजारो वर्ष जगू शकले असते, पण आपलं कार्य संपलंय तेव्हा आपण इथून पृथ्वीवरनं जाणं हे क्रमप्राप्त आहे. आणि त्याच्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधीचा दिवस निवडला. निवृत्तीनाथांना, विठ्ठलाला, नामदेवांना त्यांनी आपला हा समाधीचा जो विचार होता तो सांगितला. अर्थातच संतच होते सगळे, त्यांनाही या गोष्टीमधलं माहिती होतं. आणि मग ज्ञानेश्वरांनी समाधीचा दिवस निवडला. मुक्तेला सांगितलं, एवढी संत असलेली, सगळं माहीत असलेली, आदिशक्ति असलेली, पण जेव्हा भावा आपला लाडका भाऊ आपल्याला सोडून जाणार, लाडके सगळेच होते पण ज्ञानेश्वरांशी तिचं विशेष सख्यत्व होतं, कारण दोघंही ठरवून आलेले होते की मी तुला त्या जन्मामध्ये मदत करणार आहे. म्हणजे ही योगमाया आकाशात निघून गेलेली, कृष्णाचा जन्मच हा ज्ञानेश्वरांचा पुढे मानला गेलेला आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरांना तिने वचन दिलं होतं की त्या जन्मामध्ये मी येईन, आणि ही योगमाया आता इथे जन्माला आलेली होती. खूप वाईट वाटलं, सगळेच उदास झाले, निवृत्तीनाथ उदास झाले, सोपानदेव उदास झाले. पण जाणं क्रमप्राप्तच होतं. आणि मुक्ताबाईला तर आता काय करू आणि काय नको असं तिला वाटायला लागलं. आणि हळूहळू तिला स्वतःच्याही जाण्याचे खरं तर वेध लागलेले होते. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीची तयारी झाली. नामदेवांची 4 मुलं होती. त्या 4 मुलांनी समाधीची जागा शोधली, कुठे समाधी ते घेणार आहेत, आणि तिथे सगळी ती जागा सारवून घेतली, व्यवस्थित बांधली, तिथे आसन घातलं, आसनावर तुळशीपत्र, झेंडूची फुलं अंथरली आणि शेजारी समई लावली. ज्ञानेश्वरांनी सगळ्यांचा निरोप घेतला, सगळ्या संतांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. मुक्ताबाईंनी डोकं ठेवलंच, पण मिठी मारून हमसू हमसून रडली. ज्ञानदादा, खूप वाईट वाटतं रे. संजीवन समाधी होती, ते जरी पंचतत्वात देह त्यांचा गेलेला असला तरी ते पंचतत्वात असणार होतेच, आजही आहेत, पण त्या क्षणी ते आपल्या नजरेआड होणार आहेत. हे दुःख ती संत असली तरी एक बहीण भावाचं नातं म्हणून तिला होतच. त्यांचं कीर्तन झालं, विठ्ठलाची आरती झाली आणि प्रत्यक्ष विठ्ठलानी एक हात आणि नामदेवानी एक हात असं धरून त्या दोघांनी ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या समाधीच्या जागेवर नेऊन बसवलं. सगळ्यांनी शेवटचं बघून घेतलं आणि समाधीवर शिळा ठेवली गेली. सगळ्यांच्या डोळ्यातलं पाणी खळत नव्हतं. मुक्ताबाई तर विलक्षण दुःखी झाली होती. ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत. ज्ञानदेव गेले तेव्हा आटे इंद्रायणी, मराठीच्या वडातळी जळू लागे पाणी. अशी अवस्था सगळ्यांची झाली. 13 दिवस तिथं भजन कीर्तन झालं. ज्ञानेश्वरांचे 13 दिवस पार पडल्यानंतर ते नाथ संप्रदायातले होते म्हणून त्यांनी समाधी घेतलेली आहे. म्हणजे मृत्यू आणि त्याच्यानंतर दहन संस्कार हा नाथपंथामध्ये नाही, म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतलेली आहे. कारण नवनाथाच्या पैकी जे गहनीनाथ होते त्यांचा उपदेश या कुलकर्णी घराण्याला होता. विठ्ठलपंतांचा जन्मच त्यांच्या कृपेने झालेला होता, म्हणून त्यांनी समाधी घेतलेली. 13 दिवस झाल्यानंतर मुक्ताबाईचं मन तिथे लागेना. दररोज जाऊन त्यांच्या समाधीवर अश्रू ढाळणं असं तिला वाटत होतं. आणि मग आता ही भावंड मुक्ताबाई म्हणाली, निवृत्ती दादा आता नाही रे इथं मन रमत, आता आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर एकच महिना झाला असेल, सगळी मंडळी सासवडला आली. सासवडला आल्यानंतर सोपानदेव म्हणाले, मला ही जागा फार आवडली आहे, मला इथे कायमचा मुक्काम करायचा आहे, याचाच अर्थ आता मी इथे समाधी घेणार. एक महिन्यातला हा दुसरा धक्का होता मुक्ताबाईसाठी.
सोपानदेवही तिचा तितकाच लाडका होता, कारण की निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव जेव्हा जात होते भिक्षा मागायला तेव्हा मुक्ताबाईला सोपानदेवांनी सांभाळलेलं आहे. आणि आज आपण जेव्हा सापशिडीचा खेळ म्हणतो त्या काळातला पहिला सापशिडीचा शोध म्हटलं तर ज्ञानदेवांनी आणि निवृत्तीनाथांनी लावलेला आहे. निवृत्तीपट आणि ज्ञानपट असे दोन पट त्यांनी आपल्या भावंडांना खेळायला करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये कर्म, मोक्ष, आत्मा अशा नावाची घरं होती आणि त्या पटांशी ही दोघं भावंड खेळत होती. म्हणजे सोपानदेवांनी मुक्ताबाईला सांभाळलेलं पण आहे, सोबत पण केलेली आहे. असे सोपानदेव सासवड इथं समाधिस्थ झाले. तिथेही मुक्ताबाई सोपानदेवांच्या समाधीवर डोकं टेकून खूप रडली, खूप उदास झाली. आणि आता मात्र तिला स्वतःच्या समाधीचे वेध लागलेले होते. पुढे पुढे ही मंडळी निघाली होती. ती म्हणाली, आता आपण तीर्थयात्रा करूया. ठीक आहे, तीर्थयात्रा करूया असं सगळ्यांनी ठरवलं. आता सगळी मंडळी म्हणजे विठ्ठल, राही, रखमाबाई, जनाबाई, चांगदेव ही सगळी मंडळी आता परत तीर्थयात्रेला निघालेली होती. कुठे निघाली होती तर मेहुण गावाकडे, तापी नदीच्या तीराकडे निघाली होती. आणि मध्येच चांगदेवांचं कार्य आता संपलेलं होतं, म्हणून मुक्ताबाईंनी चांगदेवांना सुद्धा मोक्षाला पाठवलेलं होतं. त्यांनी समाधी घेतलेली होती चांगदेवांनी सुद्धा. आता प्रत्यक्ष ज्याला आपलं मूलच मानलं, ज्याला अपत्यच मानलं, ते गेल्यानंतर सुद्धा मुक्ताबाईच्या आयुष्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली, उदासीनता आली आणि आता त्यांना आपल्या स्वस्थानाला जाण्याचा ध्यास लागलेला होता. त्यावेळेला भीत भीतच निवृत्तीनाथांनी विचारलं. बघा इथं लक्ष द्या, निवृत्तीनाथांनी सुद्धा प्रत्यक्ष मुक्ताबाईंना विचारलं की आपले जाणे कधी आता, आपले गमन कोण्या दिनी, आपण कोणत्या दिवशी जाणार आहात, असा प्रश्न भीत भीत निवृत्तीनाथांनी मुक्ताबाईंना विचारल्यानंतर त्या म्हणाल्या, आमच्या स्वस्थानात अंधार नाही, आम्हा स्वस्वरूपाचे आवरण नाही, आम्हा जाणे येणे नाही, फक्त नजरेआड होणे आहे, दृष्टीआड होणे आहे. आलो कोठे आम्ही स्वरूप सोडोनी, जावे पालटोनी जेथीचा तेथ. आम्ही स्वरूप सोडून आलोच नाहीये, त्यामुळे आम्हाला जाणंच नाहीये. तरी सुद्धा दादा तुम्हाला मी सांगते की मी योगमाया करूनच निघून जाणार आहे. निवृत्तीनाथांना ही गोष्ट कळली, कोणत्या क्षणी मुक्ताबाई आपल्यातून जाईल, म्हणून त्यांनी जनाबाईंना राही रुक्मिणी याला सांगितलं होतं की मुक्ताबाईला एकटं सोडू नका. आता मुक्ताबाईंनी आपला आहार बंद केलेला होता, अन्न पाणी त्याज्य केलेलं होतं आणि आता फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा मंत्र म्हणत मुक्ताबाई चाललेल्या होत्या. मौन धारण केलेलं होतं त्यांनी, त्या कुणाशीही बोलत नव्हत्या.
तापी नदीच्या तीरावर आल्यानंतर त्या दिवशी निवृत्तीनाथांनी, राही रुक्मिणींनी, जनाबाईंनी त्यांना आंघोळ घातली. लांब सडक आपले मोकळे केस सोडून आता मुक्ताबाई निघालेल्या होत्या. दुपारचे 12 वाजले, वैशाख वद्य दशमी, दुपारचे 12 वाजलेले, वैशाखाचा वणवा, सगळीकडे उन्हाचा नुसता तप्त झालेलं होतं ऊन. आणि बघता बघता काय झालं, आकाशात मेघ दाटले, भरपूर वादळ सुटलं, डोळे उघडेनात, मातीचे लोटच्या लोट यायला लागले आणि विजा कडकडायला लागल्या, पावसाचा प्रचंड मारा व्हायला लागला, विजेचा कल्लोळ इतका व्हायला लागला की त्या आवाजाने सगळ्यांना भीती वाटायला लागली, प्रचंड मेघ गर्जना व्हायला लागली आणि एक मोठा विजेचा लोळ खाली आला आला आणि मुक्ताबाईने आपले हात वरती केले आणि त्या विजेच्या लोळाने मुक्ताबाईला आपल्या जवळ घेतलं आणि तो विजेचा लोळ निघून गेला. मुक्ताबाई गेल्या. मुक्ताबाई अंतर्धान पावल्या. मुक्ताबाई या चिरंजीव आहेत, सप्त चिरंजीव आहेत, तशा मुक्ताबाई सुद्धा चिरंजीव आहेत. आजही त्यांचं अस्तित्व आपल्याला जाणवतं. आता पुन्हा इथे आदिशक्तीशी आपल्याला त्यांचा अवतार जोडता येतो. ही योगमाया देवकीला जी मुलगी झालेली होती आणि कृष्णाची जी अदलाबदल झालेली होती यशोदेची आणि देवकीची, त्याच्यामध्ये ही योगमाया आणून ठेवलेली होती देवकीजवळ यशोदेच्या मुलीला. आणि ज्या वेळेला कंस तिला पायाला उचलून तिला आपटायला निघाला शिळेवर, त्या क्षणी ती वीज होऊन आकाशात गेली आणि तिने सांगितलं, अरे तुझा शत्रू तर तिकडे गोकुळात वाढतोय. ती ही योगमाया. आणि ती जशी तिथे होती तशीच ती आजही इथे होती आणि ती फक्त अंतर्धान पावली. मुक्ताईने कुणालाही त्रास दिला नाही, कुठली समाधी घेतली नाही. आपल्यासाठी फुलं आणा, माझी आरती करा आणि मला सोडवा असं सुद्धा मुक्ताबाईंनी सांगितलं नाही. आणि विजेच्या डोळ्यामध्ये मुक्ताबाई निघून गेली. 17.5-18 वर्षाच्या या आयुष्यामध्ये काय काय सोसलं. अहो प्रत्यक्ष आदिशक्ती होती, मनात आणलं असतं तर ऐश्वर्यात राहू शकली असती, पण नामदेवांनी त्यांच्या दारिद्र्याचं वर्णन केलेलं आहे की पाणी प्यायला काय होतं तर नारळाची करवंटी होती, पाणी भरायला मातीचा माठ होता आणि अन्न शिजवायला खापराचे 2 तवे होते. अशा अवस्थेत या चारी भावंडांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. परंतु जाताना त्यांनी संपूर्ण समाजाला आपल्या आत्मज्ञानाची ओळख करून दिलेली आहे. लौकिक अर्थाने ते संपन्न जीवन जगले नाहीत, पण जे काय जीवन जगले ते त्यांनी संपूर्ण एक ममत्व, एक समत्व उधळलेलं आहे. आणि आजही आपण शेकडो वर्षानंतर सुद्धा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई असं जे नामस्मरण करतो ते तेवढ्यासाठीच. आणि ही मुक्ताबाई ज्ञानेश्वरांची बहीण असली तरी आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं होतं. आपल्या वात्सल्याचं पांघरूण तिने समाजावर घातलेलं होतं. आणि सगळीकडे समता, विषमता कुठेही नाही, सगळ्यांचा आत्मा एक आहे, हे आत्मज्ञान, हा आत्मबोध, हा समाजबोध तिने केलेला आहे. म्हणून मुक्ताबाई जेव्हा इथून अंतर्ज्ञान पावली तेव्हा स्वर्गामध्ये 1 लक्ष घंटा वाजत होत्या आणि सगळ्या संतांनी गेलेल्या मुक्ताबाईचं तिथं स्वागत केलेलं आहे. आणि अशी ही मुक्ताबाई, aaditrayjanani असलेली मुक्ताबाई आजही आपल्यामध्ये जिवंत आहेच आहे. तिचं अस्तित्व अजूनही आपल्याकडे आहे. आणि अश्विन शुद्ध प्रतिपदेला जन्मलेली ही आदिमाया आदिशक्ति अशी आहे. योगी याचे ध्यान पै विश्रांती, आदिशक्ति म्हणती तुम्हा लागी, नित्यमुक्त तुम्ही सर्व जीवा वैद, अकार उकार भेद मावळला, अनुग्रह कृपेचा मज लागी देवा, एका जनार्दनी ठेवा कृपा मात्र. असं मुक्ताबाईच्या चरणी ही माझी वाणी सेवा, वाणी पुष्प अर्पण करून मी इथेच विराम घेते.